समाधान पुणेकर हा भागवत श्री 2025चा मानकरी ठरला असून त्याला 11,000 रुपये आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलं.
4 जानेवारी रोजी छत्रपती रंगभवन इथं पश्चिम महाराष्ट्र श्री 2025 शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 65 खेळाडूंनी भाग घेतला. ही स्पर्धा 6 वजनी गटात घेण्यात आली. प्रत्येक गटात 3500, 2500, 1500 आणि 1000 रुपये रोख अशी पारितोषिकं ठेवण्यात आली होती. त्याचप्रमाणे सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देखील ठेवण्यात आलं होतं. दरम्यान भागवत श्री 2025चा मानकरी हा समाधान पुणेकर ठरला. त्याला रोख 11,000 रुपये, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. त्याचबरोबर सोहेल कुरेशी यांना 3000 रुपये रोख पारितोषिक तसंच सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेचं उद्घाटन रामकुमार सुरवसे, मनोज भागवत यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार आणि क्रीडा संघटक रवींद्र नाशिककर, पृथ्वी सुरवसे, प्रतीक भागवत, रामकृष्ण चितळे, आंतरराष्ट्रीय पंच रवींद्र आरते यांची प्रमुख उपस्थिती होती. पारितोषिक वितरण समारंभास दैनिक संचारचे प्रशांत जोशी, दैनिक तरुण भारतचे अजित संगवे, आकाशवाणीचे पद्माकर कुलकर्णी, क्रीडा संघटक रवींद्र नाशिककर आदींची उपस्थिती होती. स्पर्धेसाठी प्रमोद काटे, नजीर शेख, शफी शेतसंधी, शरणकुमार कुंभार, गोरख गडसिंग आदींनी विशेष सहकार्य केलं. दरम्यान भागवत श्री 2025चा विजेता समाधान पुणेकर याचं सर्वत्र अभिनंदन होत आहे.